लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राजाभाऊ ज्या दिवशी मतदान काउंटिंग मतदान झालं त्या दिवशीच आम्ही डिक्लेअर केलं राजाभाऊचं लीड हे दोन लाखाच्या फरकाने राहणार आहे. हे इलेक्शन जनतेने हातात घेतलं तर त्याच्यामुळं राजाभाऊ प्रचारातच या ठिकाणी विजय झाले. ते फक्त आता ती नॉर्मल प्रोसिजर होती ती करायची होती, बाकी काहीच नाही. जे काही जे सामान्य माणसाला जरी विचारलं तर राजाभाऊचंच नाव घ्यायचं. आणि ज्या काही महाराष्ट्रामध्ये ज्या काही दोन वर्षामध्ये ज्या घडामोडी झाल्या ते लोकांना जनतेनं सहन झालं नाही, सामान्य माणसाला सहन झाले नाही. तो राग व्यक्त करून या ठिकाणी महाविकास आघाडीला जे काही सर्व मत कल दिलेला आहे, खरोखर जनतेचं मनापासून अभिनंदन केलं पाहिजे, आभार मानले पाहिजे की जनतेने ठरवलं एकदा का या ठिकाणी कोणाचंही चालत नाही. आज राजाभाऊ एक साधा माणूस, त्यांनी केलेलं पाच वर्ष जे काही काम विधानसभेमध्ये आणि त्यांचा स्वभाव, त्यांचा त्या ठिकाणी जे काही राहणीमान त्याला पाहून लोकांनी या ठिकाणी मतदान केलं आणि ही जी काही चाललेली गडदोड त्या लोकांना सहन नाही झाली. त्याच्यामुळं राजाभाऊ आणि सगळेच ते काही महाविकास आघाडीचे आज तीस खासदार निवडून येत आहे. फक्त एक वर्षात झालेल्या घडामोडी त्याच पाहता लोकांना सहन झाले नाही, जनतेने ठरवलेलं आहे. आणि इथून पुढं सुद्धा विधानसभेचं सुद्धा याच पद्धतीनं या ठिकाणी होईल या.